अकलूज नगर परिषदेची निवडणूक 2 डिसेंबरला होणार आहे. तर ती इथं सत्ता भाजपची यावी का मोहिते पाटलांची?
भाजपची यावी.
भाजपची का यावी?
कारण त्यांनी आत्तापर्यंत भरपूर कामे केलेली आहेत. रस्ते, नळ, पुन्हा गटारे. इथं तरी पाण्याची सुविधा नाही तरी इथं भाजपवाल्यांनी भरपूर सुविधा केली. लाडकी बहीण ही भरपूर योजना आणल्या आहेत, त्यामुळे भाजपची सत्ता यावी.
मोहिते पाटलांनी विकास केला नाही का आपल्या प्रभागाचा?
केलं आहे, पण एवढं नाही केला. 4 दिवसाला पाणी येणं, दिवसाआड तर निदान पाणी असावं. शिवसृष्टी किल्ल्यापाशी सगळं ईदग्यापाशी तिथं सगळं कचरा टाकते ते सगळं, इथं सगळं खाली घाणच आहे, एवढं स्वच्छता नाही.
प्रभाग क्रमांक 6 मधून कोण उमेदवार असावा असं वाटतंय आपल्याला?
डॉक्टर अक्षय वाईकर ह्यांनी उभे असावे.
तेच का असावेत?
कुणीही जाऊ द्या, सगळ्यांकडे लक्ष देते ते, सगळ्यांचे विचार घेते ते.
पूर्वीच्या पूर्वीच्या मोहिते पाटलांच्या सदस्यांनी आपल्या प्रभागाकडे लक्ष दिलं नव्हतं का?
गोरगरिबांना नाही नाही, एकदम मतदान झाले की 5 वर्षातनं दुसरं फिरकणार, तोपर्यंत कोणी फिरकत नाही. काय कमी आहे का, काय जास्त आहे का, काही नाही. तसं भाजप पक्षातली भरपूर जण उभे राहिले तर त्यांनी कधी बी जाऊ एनी टाईम, पण लक्ष देते ते.
म्हणजे मोहिते पाटलांपेक्षा भाजप परवडली, भारी वाटते, बरं वाटते.
हो हो हो, बरोबर.
तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला बी डॉक्टरनी जेवावं असं वाटतंय.
मोहिते पाटलांनी काही विकास केला नाही का?
काय केलाय विकास?
काय केलं शिक्षण करून लोकांच्या फरशा पुसायचं काम पोरांना.
पोरांची शिक्षण करायचं.
एवढं शिक्षण करून आमच्या पोरांना कामं नाही ते.
हा,
मग ते
सरकारी नोकरी नाही, काही नाही.
बाहेर गावावरनं आलेल्यांना लावायचं.
एका एका टायमाला लाख लाख रुपये भरून आमच्या शाळांना उपयोग नाही, शिक्षण नोकरी नाही.
15वी 16वी शिकलेल्यांनी आज दवाखान्यात काम कर
म्हणजे मोहिते पाटलांनी इथं MIDC केली नाही तालुक्यात.
नाहीच केलं काय गोरगरिबांना काय रेशन सगळं मिळत नाही आम्हाला.
नाही केली.
भाजप MIDC करायला असं वाटतंय का आपल्याला?
करते.
करते.
करतेली की निवडून आल्यावर
त्यांनी बोललेत, विराम सातपुतेंनी बोललेत MIDC माळशिरसमध्ये करणार आहेत म्हणून कामं लागतेली.
केलं तर बरंच आहे होईल समध्यांना काम.
बरोबर आहे. इथं काहीच नाही, पोरांना कामच नाही. शिक्षण 15-15 शिकलेत पण पोरांना काम नाही सरकारी काहीच.
हॅलो.
अकलूज नगर परिषदेवर सत्ता कोणाची यावी?
आता भाजपची यावं फक्त. ही काय हे जे मोहिते पडल्याचा काय उपयोग नाही. हो, काय केलं नाही, काय नाही.
त्यांनी काय विकास केला नाही का?
माणसं मेली तर बघा येत नाही आणि काय विकास करते ती? गावात मुतारी आहेत का? हा, घरी मुतून जायचं, घरीच मुतायला यायचं. काय केलं विकास? फक्त तोंड बघून तोंड बघून कामं लावते, बाकीचे कोण गोरगरीब लावत नाही.
त्यांनी काय करायला पाहिजे होतं?
काय गोरगरिबाला कामं लावा पाहिजे होतं, संडासं बांधा पाहिजे, मुतारे बांधा पाहिजे. हां, आहे का चौकात एक तर मुतारी दाखवून द्या, 1 लाख रुपये बक्षीस देतो, मुतारी दाखव त्यांनी.
आता भाजप करेल असं वाटतंय का आपल्याला काम?
100% करते, 100% करते. सातपुते साहेब म्हणा, डॉक्टर साहेब म्हणा, ही 100% करते, आम्हाला खात्री आहे.
मोहिते पाटलांनी अकलूजकरांसाठी काय करायला पाहिजे होतं?
विकासाच्या नावावर सगळं त्यांची कार्यकर्तेच मोठे झालेले आहेत, मोहिते पाटलांचेच कार्यकर्ते. आम्ही 1995 सालीपासून विरोध करतो आहे, पण विकास पूर्वी आम्हाला वडर समाजाला कामं होत होती. मागच्या वेळेस वडर समाजाला विचारात घेऊन उमेदवार दिला नव्हता, त्याच्यासाठी इथं दगाफटका झालेला आहे ह्या वार्डात. इथून पुढंसुद्धा आम्हाला जर विचारात घेतलेला उमेदवार दिला नाही तर अजून दगाफटकाही होणारच. तर आमच्या वडर समाजांच्या पूर्ण इच्छा आहेत की अक्षय वाईकर डॉक्टर आणि त्यांच्या संगट कुणीही महिला असू द्या, त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी ही आमची. ह्याच्या व्यतिरिक्त इतर जर कुठला उमेदवार दिला ह्या वार्डात, मग ते भाजप पक्ष असो किंवा ते आमच्या विचाराचा नसलेला, ती दगाफटकाही राहणार 100%, त्यात काही दुमत नाही.
मोहिते पाटील तर म्हणतात की 27-0 करणार.
नाही नाही, ही त्यांचा गैरसमज आहे, ही काय तसं होणार नाही. लाडकी बहीण योजना आहे, बाकीचं केंद्रात महाराष्ट्रात मोदी साहेबांचं काम, फडणवीस साहेबांचं काम, रामभाऊचं काम, जयकुमार गोरेंचं काम, यांचं काम चांगलेलं आहे, त्याच्यामुळं काय विषय नाही. महत्त्वाचा विषय इथं कसा आहे, 6 नंबर प्रभाग हा म्हणजे हा जोशी समाज आणि वडर समाज ह्यांचा बालेकिल्ला आहे. वडर समाज थोडा जास्त आहे इथं, पण आमची तळतळीती विनंती आहे भाजपला की उमेदवारी ही डॉक्टर अक्षय वाईकर यांनाच मिळावी. इतर जर कोणाला उमेदवारी मिळाली तर इथं वडर समाजात मताचं विभाजन होणार आहे. त्यासाठी आमची पूर्ण इच्छा आहे की डॉक्टर अक्षय वाईकर यांनाच उमेदवारी भेटावी, या एवढंच बोलायचं.
आता बरेच जण म्हणतात की आम्ही आमचं मत भाजपलाच देणार, पण का देणार भाजपला मत?
40 वर्षाच्या इतिहासात आत्तापर्यंत मोहिते पाटलांना एक हाती सत्ता ह्या वडर समाजाने दिलती आणि इथून पुढे त्यांच्या द्यायची इच्छाच होती त्यांना, पण मध्यंतरी काळात आयात केलेले उमेदवार जेणेकरून ह्या वार्डाशी त्यांचा देणं घेणं काहीही नसताना केवळ चांडाळ चौकडीच्या सांगण्यावरून त्यांच्या PNच्या, त्यांच्या जवळच्या, त्यांच्या ड्रायव्हर, नातेलाग ह्यांच्या फोन कॉन्टॅक्ट करून इथं येऊन आयात करून उमेदवारी भरून द्यायची आणि आमच्यासारख्या माणसांनी त्यांना न डोळं उघडून बघत असून देखील त्यांनाच मत द्यावं लागायचं, पण त्यांनी कधी इथला प्रश्न सोडवलेला नाही. इथे कमीत कमी 20% मुलं ग्रॅज्युएट आहेत, त्यांचा प्रश्न कधी मार्गी लावला नाही. कुठल्या संस्थेवर, कारखान्यावर, शाखेवर कुणालाही विचारपूस केलेली नाही. जे काय आहे चांडाळ चौकडीच्याच माणसांच्या स्वाधीन केले, त्यांच्याच सुनांना, त्यांच्याच पुरींना, त्यांच्याच बायकांना आणि त्यांच्याच मुलांना. उरलं सरलं त्यांनी मोकळे फिरतात म्हणून त्यांनाही कुठेतरी जॉबला लावले, जेणेकरून त्यांनी प्लॉटिंग, घरं, दारं, बंगलं. आज देखील इथं कमीत कमी 750 ते 800 लोकांना अजून गुंठा माहीत नाही.
आणि काल जगाय आलेली ती तिथे लोक 5-5, 6-6 एकर जमिनी घेऊन 2-2 बंगलं बांधून ती भाड्याने देऊन ती सेटल झालेली आहेत, जेणेकरून इथं वडर समाजावर खचीकरण झालेलं आहे. गावठाण हा प्रश्न 17 वर्ष झालं गाजतंय, अजूनही त्यातून तोडगा निघालेला नाही. पहिली गोष्ट, 516 जणांची यादीत नाव आहे, जागा कुठं आहे हेच माहीत नाही. केवळ घरोघरी उतारा, ते उतारा रोज बघतात. 75% वयस्कर लोक ज्याच्या नावावर उतारा आहे ते एक्सपायर झाले. ते आता म्हणजे ह्यांना जागा तर बघायलाच मिळाली नाही, केवळ उतार्याचं कागद ही माझं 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 म्हणून ती एक्सपायर झाली काय लोक. ह्याच्यावर लवकरात लवकर तोडगा निघाला तर जनतेचं मन वळवून एवढ्यासाठी खंबीर साथ म्हणून रामभाऊ सातपुते यांची निवड ह्या वार्ड क्रमांक 6 लोकांनी भरपूर विचार करून अंतिम निर्णय डॉक्टर आकाश यांच्या अंडरखाली येथील समाजाने 2-3 मिटिंगा घेतल्या, त्यांनी स्वतः येऊन भेट दिली, समस्या जाणल्या, पर्याय शेवट तुमच्याकडनंच निघाला असं त्यांना वाटलं. त्यांनी म्हणले आम्ही पर्याय शोधून देतो, काढतो आणि 100% ह्याच्यावर निर्णयच घेऊन देतो असं त्यांनी स्वतःहून ग्वाही दिल्यामुळं आम्ही तयार झालो. एक हाती
गावठाणचा प्रश्न रामभाऊ सोडवतो बोलले का?
हो, कार्यकर्ते अक्षय रामभाऊ आम्ही स्वतः वैयक्तिक जाऊन बोललो आहे. 75% ज्यांच्या नावावर नुसती कागदं बघून जर ती एक्सपायर झाली असतील तर आता कमीत कमी त्यांच्या नातूंना, मुलांना, पोरांना कमीत कमी तेवढी जागा तर निदर्शनास यावी, एवढी आमची एकमेव इच्छा. आणि इथून पुढे कुठलाही विरोधक पक्ष असो किंवा सत्ताधारी पक्ष असो, ज्या त्या वार्डातल्या ज्या त्याच माणसाला जेणेकरून 10, 15, 20 वर्ष यांनी इथं काढले, परिस्थितीची हालाकीची जाणीव आहे, अशा लोकांना विनंती करून उमेदवारी त्यांनाच द्या. मग ते कोणत्याही वर्गातला असू द्या, आम्हाला त्यांच्याशी दुमत नाही.
आणि त्यांनी जर स्थानिक उमेदवार दिला तर डॉक्टर अक्षय वायकर यांच्या विरोधात
काहीच प्रश्न नाही, स्थानिकच पाहिजे.
डॉक्टर अक्षय वायकर विरोधात इथला जर स्थानिक दिला त्यांनी मोहिते पाटलांनी,
स्थानिकच पाहिजे, कोणीही देऊ द्या, पण स्थानिकालाच. ज्या आमचं आता आमचं काम 99.9% ज्या व्यक्तीने करतो म्हणून ग्वाही दिली, आमचं तर पूर्ण सहमत त्यांना.
पण मतदान कोणाला? अक्षय वायकर.
अक्षय वायकरच्या तेवढ्या एका ग्वाहीमुळं भारतीय जनता पक्ष, रामभाऊ सातपुते ह्या व्यक्तींकडे, त्या माणसांकडे, त्या चिन्हाकडे, त्यांच्या कार्याकडं आणि माननीय श्री मोदी साहेब केंद्रातून जी निधी पाठवत्या त्या निधीतून या वार्डात काय विकास होईल ह्याच्याकडे बघून आम्ही भारतीय जनता पक्षाला सहखुशीने निवडून देण्याचा प्रयत्न करत आहे.